नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाविषयी छोटेसे भाषण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. त्या शूरवीरांना नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सर्वप्रथम इथे उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना माहीत आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश मुक्त झाला. आपला भारत देश स्वतंत्र झाला. परंतु सर्वात मोठी समस्या होती ती म्हणजे एवढा मोठा देश चालवायचा कसा? त्यासाठी देशाची राज्यघटना तयार करण्याचे ठरले. एका मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आली. त्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी सर्व देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून आपल्या देशाची राज्यघटना तयार केली. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. राज्यघटना तयार करण्यासाठी सुमारे 3 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. राज्यघटना 26 जानेवारी 1949 रोजी लिहून पूर्ण झाली, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाली. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. संविधानामुळे आपल्याला मूलभूत हक्क आणि अधिकार मिळाले. त्याचबरोबर संविधानात आपले कर्तव्य देखील नमूद केले आहे. या संविधानाचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे. आपल्याला मिळालेल्या हक्काबरोबरच कर्तव्याचे देखील पालन केले पाहिजे. आज आपला देश स्वतंत्र असला तरीही आजही लाखो सैनिक आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र देशाच्या सीमेवर डोळ्यात तेल घालून आपल्या देशाचे रक्षण करत आहेत. म्हणूनच मी शेवटी एवढेच म्हणेल, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.